नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे रविवार आणि आज 28 सप्टेंबर आहे. आज नवरात्रीची आपली सातवी माळ आहे. तर पूजा झाली आणि आरती पण केली आम्ही. आज पालवे साहेब पण घरी आहेत, तर तिघांनी मिळून केली. आणि अजून फ्रेश नाही झालेला, तर मग तो नव्हता आला. मी, आदिती आणि पालवे साहेब तिघांनी मिळून आरती केली, देवीला माळ घातली घटाला आणि प्रसाद वगैरे ठेवलाय. छान मस्त दर्शन घेतले तर आणि आता नाश्ता करायचा आहे. पालवे साहेबांना लागले भूक, त्यांना खायचे पोहे. काल आम्ही खाल्ले होते पोहे, पण त्यांनी ते कामावर होते, तर मग आता आज त्यांना सुट्टीच्या दिवशी पोहे खायचे असतात, तर ते करायचेत मला आता. पण म्हटलं अगोदर देवीची आरती वगैरे करून घेऊ. देवा त्या याच्यामध्ये दिव्यामध्ये तेल पण टाकून घेऊ. तेल कमी झालं होतं, काल टाकलं होतं सकाळी, तर रात्री टाकलं नव्हतं, तर रात्रभर पण दिवा चाललाय. आणि मग तेल पण टाकलं, पूजा आरती छान करून घेतली. तर आज काल रात्री माता देवीचं सातवं रूप हे काल रात्री माता देवीचं हे रूप आहे. तर चला तुम्ही पण आजच्या सातव्या रूपाचं देवीच्या दर्शन घ्या. तर मंडळी हे बघा, आज मी माझ्या इथं जे झाड होतं सदाफुलीचं, त्याचे संध्याकाळी पण वास येतो ना त्या फुलांचा, तर त्याचीच माळ घातली, कारण खूप पाऊस चालू आहे, बाहेर कुठे गेले नाही मी. मग कुंडीतलीच पानं घेतले आणि त्याची माळ घातली. मला एक दिवस त्याची घालायचीच होती, तर म्हटलं आजच घालूया मग, कारण बाहेर जाणं नाही झालं, तर मग ते होते तर त्याचंच घातलं. काल पण तुळशीची घातली होती घरातल्याच. तर अशी आजची पूजा आहे. सिम्पलसी फुलं तर नाहीत आज ठेवायला, बाहेर जाणं नाही झालं की मग फुलं पण नाही होत. तर हे बघा, अशी छान पूजा मांडली आहे मी. आणि नैवेद्य म्हणून आज मी काजू ठेवले, तर ड्रायफ्रूट्स ठेवले, तर काल खजूर होती. तर घ्या तुम्ही पण दर्शन. छान अशी मस्त पूजा झाली. आता एकदा पूजा झाली की मनाला असं प्रसन्न वाटतं. तर आता नाश्ता करायचा आहे आणि साहेबांना खायचे पोहे आहे ना, पोहे खायचे ना. आणि जेवणामध्ये मी मटकी बनवणार आहे, कारण मटकीला छान कोंब आलेत. मी काल सकाळीच भिजत घातली होती आणि बांधून ठेवली होती, तर त्याला छान कोंब आले. तर बघूया, मिसळ करायचा विचार चाललाय, पण बाहेर पाव आणायला जायला कोणी तयार होत नाहीये. <laughs> जर कोणी पाव आणायला गेलं तर मिसळ होईल. हा, मी जा, मी नाही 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 तू जाय जायचं असेल तर. अनिकेत म्हणतो मम्मी जाईन ना. जर कोणी पाव आणायला गेलं तर मिसळचा बेत होईल, नाही तर मग मटकीचा बेत होईल. <laughs> मटकी आणि चपाती किंवा मिसळ जर केली तर त्याला फरसाण पण आणायला लागेल, ते मिसळवालं मिक्स फरसाण.
नाही तर मग मटकीच होईल असं असणार आहे जेवणात. चपाती, मटकी आणि डाळ भात किंवा मिसळपाव असला तर फक्त मिसळपाव होईल. काय साहेब जाता काय?
बघू ना पाऊस.
<laughs> पाऊस जर कमी झाला तर जाणार, नाही तर मग आमचं घरचंच असणार आहे. तर चला मंडळी, आता नाश्ता वगैरे करून घेऊया. साहेबांचा जेवणाचा टाइम झालाय. ते आत्ताच म्हणत होते की माझा जेवणाचा टाइम झालाय, 11 वाजत आलेत ना, ते लवकर खातात. तर त्यांना आता नाश्ता बनवून देते.
A few moments later.
तर मंडळी, इथं पोहा रेडी झालाय आणि त्याच्यावर टाकलंय फरसाण, खट्टा मिठा आणि थोडीशी बारीक शेव, लिंबू आणि
बहुतेक ठिकाणी खोबरं किसून टाकतात त्याच्यावर.
हा.
आणि आपल्या इकडे फरसाण टाकलं.
खोबरं टाकतेत ना.
मग.
किसायला टाइम असला तर.
हा.
आलो साहेबला लागले भूक. चकरा मारू मारू चकरा मारू मारू हैराण झाले किचनमध्ये आणि आता एन्जॉय करतात.
वाजले किती? नमक, नमक आण, नमक आण.
नमक कमी आहे का? तर मग कशी येतं टेस्ट? नाही, मला नाही खायचे आज. मी काल खाल्ले होते, नको मला. आणि इकडं माझ्यासाठी मी बनवू राहिली आहे ओट्स. मी काल पोहे खाल्ले होते तर म्हटलं नको मला आता आज, मी आता ओट्स खाणार आहे. आणि इथं आधी ती खाऊ राहिली आहे, सगळं काढते असं आणि मग खाती नुसता पोहा कशाला. त्याच्यावर शेव नाही घ्यायची का तुला? शेव देऊ का? बारीक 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 शेव घे ना.
तिथे कर, तुला नाही जेवायला आता?
जरा हे घ्या. तिने नाही खाल्लं, तिने काढून टाकलंय सगळं.
टाक इकडं.
असं द्यावं लागत.
बस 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 बस.
सगळं काय नाही, खा.
बिया पण पडल्या सगळ्या त्याच्यात.
चांगल्या असतात लिंबाच्या बिया.
हा, बी कुठलीच खायची नसते.
नाही का? आणि मग जात आहे का कोणी आणायला पाव?
दादू जाईल ना दादू.
असले कोणी तर मिसळचा बेत करायला, नसले जात उसळचा बेत करायला.
उसळ खाऊ.
चपाती आणि मिसळ.
वडा उसळ कर ना.
म्हणजे बसा आता.
वडा उसळ करायला काय लागतं?
वडा म्हणजे आपला वडापावचा वडा.
त्याच्यात उसळ मध्ये टाकून खाता चांगला लागतो.
हा, चांगला मस्त लागन तो. पण मग परत आता बटाटे शिजू घालावं लागते आणि वडे करावं लागते आणि मिसळ करावं लागेल, लय कुठं नाही मग.
जावं लागेल मग तिकडे आणायला.
मग पोरांना खायचे असते ना पाव.
पाव आणायला जाऊ का? खायचे का रे पाव खायचे?
खाते ना.
जातो मग.
थोडीशी कोथिंबीर पण घेऊन ये आता. आता 10
जाऊ का कशाला मग?
येऊन दे ना त्याला, काय होतं यायचं?
मग त्याला जाऊ दे ना मग, कशाला भिजायला?
पण चला, मी आता ओट्स खाते, मला ओट्स खायचे आज.
बनवले.
पोहे नको म्हटलं. मला.
मला पण दे ना म्हटलं.
खा ना मग, आहेत ना तेवढे तर संपवा अगोदर पोहे. तर चला मंडळी, नाश्ता करून घेते ओट्सचा आता आणि मग बनवते मिसळ उसळ काय असेल ती.
तर मंडळी हे पहा, मटकी बांधून ठेवली होती आणि या ज्या कपड्यात बांधली होती त्या कपड्याच्या बाहेरून कोंब आले. ते कोंब तोडू नको ना, हे सोड, ती बरोबर अशी काढता येईल मटकी.
मग
तर हे बघा, तर मग काय बनवायचंय मग, मटकी का मिसळ पाव?
अरे मग आज सांग ना आम्हाला काय माहिती. मिसळ पाव.
हा मग आणताय का पाव?
मिसळ पाव.
आणि बाहेर पाऊस चालू आहे पण.
हा जाणार.
<laughs> बघा भाऊ, मी तर काय जात नसते बाहेर. तर हे बघा ठेवायच्यात इतके छान कोंब आलेत, वाव असे आहे की नाही?
मी खोलू काय?
हा मग म्हणजे
पण ते बाहेर येते ना कोंब. ते कोंब नसतं खायचे ना?
मग आणि मग थांब ना, दाखव ना, हे कर ना असं.
कोंब सोबत असतं काय? मला वाटलं कोंब काढायचे असे.
आणि हे बघा, वाव, हे बघा, मी अशी घरीच मटकी बांधून ठेवीत असते. किती छान आले, अशी कच्ची सुद्धा खायला किती छान लागणार आहे की नाही? आणि मिसळ तर एकदमच भारी होणार बाबा याची. माझ्या तर तोंडाला पाणी आलंय. तुझ्या
अजून नाही, पण आता झाल्यावर.
झाल्यावर येईन, माझ्या तर आलंय बाबा. हे बघा किती छान. चला तर आज मिसळचाच बेत करूया. बाहेर पाऊस चालू आहे, तर मग गरमागरम मिसळ तर्रीवाली मस्त आणि पाव होऊन जाऊन दे.
येस.
जाय मग घेऊन ये.
हा.
<laughs>
A few moments later.
तर मंडळी आमचा मिसळ पाव बनवण्याचा प्लॅन झालाय. तर अनिकेत गेलाय पाव आणायला, तर म्हटलं मग बनवते मिसळ. तर हे बघा, त्याच्यासाठी मी इथं खोबरं घेतलंय, खोबऱ्याचे काप करून आणि कांदे कापून घेतलेत. इथं अद्रक हे लसूण आणि अद्रक घेतलंय. खोबरं भाजून घ्यायचं ब्राउनिश होईपर्यंत. माझ्या पद्धतीची मिसळ दाखवते मी तुम्हाला. तर तेल टाकून आहे ना खोबरं छान ब्राउनिश होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि कांदा पण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. टोमॅटो आपण कापून टाकणार आहेत व त्याच्यात वरून अद्रक लसूणची पेस्ट बनवून घ्यायची. तर आता खोबऱ्याला छान ब्राउनिश होऊ देते. खोबरं छान ब्राउनिश झालंय आता. तर आता कांदा टाकायचा. 2-3 कांदे कापलेत मी. कांदा पण छान परतून घ्यायचा तेलात. खोबरं काढून घेते. आणि थोडं त्याच्यात मीठ टाकूया, म्हणजे लवकर लवकर लाल होतो. छान ब्राउनिश करून घ्यायचा कांदा. तर कांदा छान ब्राउनिश झालाय आता. तर आता गॅस बंद करते आणि थंड झालं की मग कांदा, खोबरं, अद्रक, लसूण याची प्युरी बनवायची. तर ती प्युरी बनवून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. तर मंडळी हे बघा आपलं वाटण मी वाटून घेतलंय, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण. आणि इथं मी कुकर ठेवलंय, त्याच्यामध्ये तेल घालायचं. मिसळ म्हटल्यावर तेल थोडंसं जास्तच घालायचं, कारण मिसळ ही तर्रीदार आणि झणकेबाज असते. इथं मी मसाले काढून घेतले, त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, कांदा लसूण मसाला, मटन मसाला, मिसळ मसाला, इथं घेतली आहे लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर आणि इथं थोडासा आपला किचन किंग मसाला. असे मसाले मी काढून घेतलेत, मग अंदाज येतो. आणि इथं अख्खे मसाल्यामध्ये मी दोन लवंग आणि 2 काळी मिरी, थोडीशी दालचिनी आणि हे तमालपत्र घेतलंय. हे असे एवढे थोडं थोडंच घेतलंय खडे मसाले, जास्त नको म्हटलं, बस झालं थोडं थोडं. आणि हे बघा मटकीला मी एक शिट्टी देऊन घेतली, त्याच्यामध्ये थोडी हळद आणि मीठ टाकून आणि एक बटाटा पण टाकला. बटाटा पण छान लागतो त्याच्यात मिक्स करायला. तर त्याला एक शिट्टी देऊन घेतली, एकच शिट्टी दिली, कारण मग नंतर पण ते उकळायची आपल्याला मिसळ. आणि इथं आता मी कुकर ठेवलाय, त्याच्या कुकरमध्येच करावं म्हटलं, कारण मग रस्सा करायचा आहे ना तर जास्त, तर मग कुकरमध्येच करते म्हटलं, छान त्याच्यात उकळी पण येईल त्याला व्यवस्थित. तर आता आपले मसाले टाकायचे. अगोदर राई टाकणार मी, मोहरी. मसाल्याच्या डब्यामधला जिरा संपलाय, तर जिरा काढून घेते. तेल तापलं की मग मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडू द्यायची. आणि कढीपत्ता आहे तो कढीपत्ता टाकते आता. आणि ते गेलाय आणायला कोथिंबीर आणि ते, पण तो कधी येतोय काय माहिती, तोपर्यंत टाकते हा कढीपत्ता. तर कढीपत्ता आणि छान टेस्ट उतरते कढीपत्त्याची. ताजा असला तर अजून छान उतरते टेस्ट, पण ताजा आता तो कधी येईल काय माहिती, तोपर्यंत माझी फोडणी देऊन होईल. तर मी एक चमचा, एक 2 चमचे मोहरी टाकते. आणि आपण हे पण टाकणार त्याच्यात, धना पावडर टाकणार मसाला परतल्यानंतर. मोहरी छान तडतडायला लागली बघा आता. तर मोहरी तडतडली तर आता हे मी खडे मसाले टाकून देते. आणि त्याच्यात टाकते एक चमचा जिरा आणि ही आपली कढीपत्ता. कढीपत्ता टाकला की मग आपलं टाकायचं हे जे वाटण केलंय ना ते वाटण टाकायचं.
तर वाटण टाकलं ना की हे वाटण आता छान परतू द्यायचं. एक 10 मिनिटभर याला छान कमी गॅसवर परतून घ्यायचं, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत, कारण त्याचा अद्रक लसणाचा जो उग्रवास असतो तो मग त्याच्याने कमी होतो जरा आणि मसाला छान परतला जातो. तर आता याला मी छान परतून घेते आणि नंतर मग परतलं की मग याच्यात टोमॅटो टाकायचं बारीक कापलेला. अगोदर याला छान परतून घ्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं. तर हे बघा मसाला छान परतलाय, मसाल्याने छान तेल सोडायला लागलंय मसाला. तर आता टाकायचा टोमॅटो. मी इथं एक टोमॅटो कापलाय मोठा, बारीक कापलाय, तर ते टाकायचा. कुणी कुणी प्युरी करून टाकतं, पण मी या पद्धतीनेच टाकते. आणि थोडंसं नमक टाकायचं त्याच्यावर, मीठ आपलं. मग ते टोमॅटो त्याच्यात पूर्ण मिक्स होईल, मऊ पडेल एकदम, त्याची प्युरी होते एकदम छान. तर आता याला पण परत परतून द्यायचं. परतण्याची प्रक्रिया जवळजवळ 15 मिनिटाची होऊन जाते, कांदा नंतर टोमॅटो. तर याला पण छान परतून घ्यायचं, एक 5 मिनिट परतायचं याला टोमॅटोला आणि मग मसाले टाकायचे. तर याला परतून घेते छान. तर मंडळी टोमॅटो पण छान परतलंय. तर आता टाकूया 1 चमचा धना पावडर. धना पावडर मी टाकलेली नव्हती, नंतर टाकायची असती, म्हणजे मी नंतर टाकते मसाला छान परतल्यावर. आणि मिक्स करून घ्यायचं छान परत. एकदम छान असा मसाला परतलाय आपला आणि त्या मसाल्याचा सुगंध असा सुटलाय मस्त. आणि आता टाकायचे हे आपले मसाले आणि छान मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटभर मसाले त्या आपल्या वाटणामध्ये उतरू द्यायचे छान. आणि आता टाकायची हळद, अर्धा चमचा हळद. मटकीमध्ये पण टाकलेली आहे ना, त्याच्यामुळं थोडीच टाकते. अर्धा चमचा हळद टाकायची. आणि अजून आला नाही कोथिंबीर घेऊन, काय हरकत नाही, आपण वरतून टाकूया कोथिंबीर नंतर. तर छान परतून घ्यायचं याला पण. तर मसाला छान परतलाय. आता टाकायचं हे आपलं मटकी, उकडून घेतलेली मटकी आणि त्याचा रस्सा. हे बघा, कुणी वेगळं ठेवतं पण मी असं मिक्स करत असते एकत्रच.
आणि हा बटाटा आपण टाकायचा आहे, पण तो जरा नंतर टाकते. अगोदर पाणी टाकून घ्यायचं आपल्या गरजेनुसार, किंवा मिसळला उकळण्याकरता आणि रश्श्याकरता जेवढं पाणी लागतं तसं मिसळ जरा पातळच छान लागते. आणि इथं मी पाणी उकळत ठेवलं होतं, गरम झालंय पाणी. हे बघा, पाणी ठेवलं होतं गरम व्हायला, याला गरम पाणीच टाकायचं. तर इथं पाणी गरम झालंय, तर हे पाणी टाकते मी याच्यात. आणि तर हे बघा मंडळी, आता पाणी टाकलंय मी, मला पाहिजे तेवढं पाणी टाकलंय. आणि पाणी जास्त टाकलंय कारण ती याच्यामध्ये पाण्यामध्ये पण आपल्याला एक चांगली 5 मिनिट भर उकळू द्यायची मिसळ. मग त्याचा जो अर्क असतो तो त्या रश्श्यात उतरतो आणि छान टेस्टी लागते मग मिसळ एकदम. आता मीठ टाकते चवीनुसार. मटकी उकडताना पण टाकलं होतं मी मीठ, आणि मसाल्यामध्ये पण मीठ असतंच मिसळ पावच्या, त्याच्या अंदाजानुसार मीठ टाकायचं. तर हे बघा किती छान तर्री आली आहे. याला मी मीडियम गॅसवर छान उकळू देते मिसळ. आणि आता हा बटाटा टाकायचा आहे. बटाटा ना जास्त आपल्याला बारीक पण नाही करायचा, असे त्याच्या फोडी करून टाकूया आपण. तर हे बघा अशा छान छोट्या छोट्या फोडी करून टाकते. त्या खाताना मध्ये मध्ये फोडी आल्या की छान लागतं. आणि किती छान तर्री आली याला बघा वरती. आता त्याला छान उकळू द्यायचं, 5 मिनिट भर उकळू द्यायचं. वरून कोथिंबीर टाकायची आणि आपली मिसळ रेडी. मी तुम्हाला दाखवते परत एकदा नंतर त्याचा लुक. तर मंडळी आपली मिसळ छान उकळली, आता मस्त एक 5 मिनिट उकळू दिली. आणि आता मी गॅस बंद करते आणि टाकते वरून कोथिंबीर. आणि तिथली छान कोथिंबीर आणली फ्रेश, धुवून घेतली आणि आता ती कोथिंबीर टाकायची आणि आता खायला घेते पुढं. तर मंडळी चला आता मी मिसळ सर्व करते, पालवे साहेबांना देते. ह्याच्यात देऊ अगोदर टाकायचा मटकी छान खाली तळाशी मटकी आणि बटाटा, आणि वरतून टाकायचा रस्सा.
कांदा कापला का?
हो कांदा कापलाय ना बाळा. आणि गरम गरम रस्सा प्यायचा.
बस बस बस.
बाहेर चालू आहे पाऊस, त्याच्यावर टाकायचा नाही, अगोदर टाकायचं फरसाण टाकायचंय. हे मिसळचं फरसाण आम्हाला हे आवडतं. तुम्हाला ते पण घ्यायचंय का? दोन्ही तिन्ही प्रकारचे आणलेत फरसाण. आता ज्याला जे आवडन ते खाईल.
कोणतं टाकायचं तुम्हाला?
तेच टाक ना. मिक्स करायला पाहिजे रे ते.
काय मग नुसतंच आहे ते. तर याच्यावर टाकायचा असं फरसाण.
धुवून जा ना पटकन.
हा छान वाटतं ना मग असं.
धुवून टाकतो ना. बस.
आणि थोडीशी बारीक शेव संपत आली शेव. तर आज मिसळचा खूप दिवसातून बनवली हा. आणि त्याच्यावर खूप सारा
लसूण हे
कांदा आणि एक लिंबाची फोड.
असं पिळ तुझं.
पिळू आहे त्यांना पिळून दुसऱ्याच्या हाताने लागत.
हा. बस ओके.
आणि ही आपली मिसळ रेडी. या तुम्ही पण खायला मिसळ. कसं झालंय हो? तुम्ही खातात तिकडे तशी झाली का मिसळ?
तिकडे जास्त चांगलं झाले.
हा
भूक लागली.
भूक लागली तुला, नाही खायची मिसळ. तर मंडळी आता बसलो आम्ही मिसळ खायला. गरमागरम मिसळचा ताव मारते आता. मस्त कांदा लिंबू अप्रतिम कॉम्बिनेशन.
बाहेर पाऊस.
आणि बाहेर पाऊस. खरंच मला तर ना नुसतंच खाऊ वाटतंय, पाव खायची पण इच्छा नाही, तर मी अगोदर तसंच खाणार आहे. चला मंडळी या मिसळ खायला.
A few hours later.
तर मंडळी दुपारी आम्ही छान मिसळ पाववर ताव मारला आणि खरंच खूप छान झाली होती मिसळ पाव. खूप दिवसांनी आम्ही घरी बनवली होती. हा है ना, मस्त झाली ना. गरमागरम मिसळ पाव आणि कांदा लिंबू इतकं छान लागलं ना, सगळ्यांनी असं पोटभर मस्त जेवले. त्याच्यानंतर परत कोणी काय नाही खाल्लं नंतर. आणि आता संध्याकाळचे वाजताय 7:30. मी लागली स्वयंपाकाला. आता भाकरी आणि भाजी बनवणार आहे. आता थोडीशी मिसळ आहे शिल्लक, पण आता भाकरी खायची इच्छा आहे ना साहेब. बघा आधी तिने इथं काय केलंय तर हे बघा, सगळे तिच्या कबर्डमधले तिचे साईडचे जे तिचे कपडे ते सगळे कपडे काढलेत आणि याच्यातले तिला आता सिलेक्ट करायचेत की तिला कोणते येत नाहीत. जे येत नाहीत ते ती काढून ठेवणार साईडला आणि बाकीच्या कपड्यांच्या ती घड्या घालून ठेवणार व्यवस्थित, आहे ना ग. आणि ट्राय करून बघती आता. तो शर्ट दादाचा आहे पण तिला यायला लागलाय, येतोय आता. घालीत जा ना कधी मध्ये ग, स्लीवलेस पण आहे आणि गरम पण नाही व्हायचं त्यांनी, आणि टोचणारा पण नाही येतो शर्ट. हा घालीत जा ना. तर अशी तिने आता कपड्यांचा पसारा काढलाय. तिला झालं तर बोर. ती म्हटली काय करू काय करू, म्हटलं मग आवर तुझं कबर्ड. तर लागली आवरायला आता, है ना, असं आहे. तर चला मंडळी आता स्वयंपाक बनवून घेते आणि पटकन जेवण करूया आता आज, कारण आता भूक लागायला लागलेली आहे साहेबांना, आहे ना साहेब. भूक लागायला आत्ताच म्हटले आता काहीतरी भाकरी चपाती बनव मला.
तर मंडळी, आमचे जेवण झालेत आता, अंथरुणं टाकलेत, आता आम्हाला झोपायचंय हे ना. आता किती वाजले तर? 9:45 ना?
9:45.
आणि वाजलेत 9:45. लवकर आवरलंय आमचं, 9:45लाच आवरलं हे का नाही? आणि जेवली का पोटभर मग तू? जेवली ना? आवडलं का? तर आता उद्या स्कूल आहे, स्कूलला जायचंय. तर घेतलं आवरून पटकन, आता झोपायचंय. आधी तिला झोप आली आता हे ना. <laughs> तर चला मंडळी, असा होता आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.